जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
शेतकऱ्यांच्या हितासाठी आमदार चंद्रदीप नरकेंचा पुढाकार. मानवाड वनपाल कार्यालयाला भेट. वन्य प्राण्यांच्या नुकसानीवर तातडीने मदत करा, वन विभागही सकारात्मक भूमिकेत. पन्हाळा पश्चिम भागात वाढत्या वन्यप्राण्यांच्या हालचालीमुळे शेतपिकांचे होत असलेले नुकसान तातडीने हाताळण्यासाठी आमदार चंद्रदीप नरके यांनी पिसात्री येथील वनपाल कार्यालयाला भेट देत वन अधिकाऱ्यांसोबत सविस्तर चर्चा केली. शेतकऱ्यांनी केलेले अर्ज लांबवू नका, त्वरित पंचनामा करा व भरपाई प्रक्रिया जलदगतीने पूर्ण करा, अशा सूचना त्यांनी परिमंडल वनाधिकारी रुपाली बुचडे यांना दिल्या. दरम्यान उपस्थित शेतकऱ्यांनी मानवाड वनपाल कार्यालयाकडून नुकसानाची भरपाई देण्यास सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे, परंतु मिळणारी भरपाई रक्कम कमी आहे. प्रति गुंठा अडीच हजार भरपाई मिळावी अशी मागणी यावेळी केली. यावेळी नरकेंनी याबाबत विधानसभेत मागणी करणार असल्याचे सांगितले. वनरक्षक प्रभाकर ढेकळे व शीतल पाटील यांनी शेतकऱ्यांना मिळणाऱ्या मदतीची माहिती देत अनेक प्रकरणांमध्ये त्वरित भरपाई झाल्याचे सांगितले. संवेदनशील क्षेत्रात वनतळी, चरखुदाई, सौरकुंपण यासारखी संरक्षणात्मक कामे अधिक प्रभावीपणे राबवण्याची मागणी कांडरवाडीचे युवा नेते अनिल पाटील व वाशीचे युवा नेते भिकाजी पाटील यांनी बैठकीत करत त्यांनी शेतकऱ्यांच्या समस्या मांडल्या. आमदारांचे शेतकरी हिताचे प्रयत्न व वन विभागाची सकारात्मक भूमिका यामुळे शेतकऱ्यांची समस्या सोडवण्यास आता गती मिळण्याची अपेक्षा व्यक्त होत आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी मानवाडहून राम करले.